ओ शास्त्री, ओ शास्त्री, बरं का, आता वारकरी म्हणू लागले पंढरपूरला जाण्याची गरजच नाही.
म्हणजे सावता स्वतःला पांडुरंग समजू लागलाय की काय?
अहो ओंकार स्वामी, आयुष्यात जो पंढरपूरला गेला नाही त्याला vitthal काय समजणार? काय पंडित?
बरोबर, अगदी बरोबर.
अहो या भोळ्या भाबड्या लोकांना चार बोधाच्या गोष्टी सांगणारा विद्वान भक्तच वाटतो.
महादेव शास्त्री, तुम्ही हे बोलताय पण तुमच्या लक्षात येत नाहीये.
काय ते?
महादेव शास्त्री, अशाने तुमच्या प्रवचनाला गर्दी कोण करणार? दक्षिणा कोण देणार? या सावताने तर आपलं अस्तित्वच धोक्यात आणलंय.
हे मात्र आपण योग्य बोललात. नाही म्हणजे अजूनपर्यंत पंढरपुरातून आपल्याला एकही निमंत्रण आलं नाही. अहो प्रवचन आणि कीर्तन बंद म्हणजे आपली बिदागी बंद.
ओ शास्त्री, लोक आता मळ्यात जाऊन सावताचं प्रवचन ऐकतात, अभंग ऐकतात, मळ्यात जाऊन काम करतात. म्हणे विठ्ठलाच्या मळ्यात काम केल्याने पुण्यसंचय होतो.
छे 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 छे, हे अति होत आहे. अहो या भोळ्या बाबड्या लोकांना काय म्हणायचं? पण त्यांना बोलवणाऱ्या सावत्याला चांगला धडा शिकवला पाहिजे.
बरोबर आहे.
काय पंडित?
हो हो, शिकवलंच पाहिजे.
अगदी बरोबर. तो कसा काय?
सायंकाळी भेटा, सगळं समजावून सांगतो.
राजा, अरे वार माझ्या सोन्यानं वा. आहा. अरे अरे अरे, हो हो हो, अरे हे काय निघालं? अरे देवाचं दगड सापडलं की रे. आलो आलो राजानो, थांबा आलो.
चला.
चला. अरे देवा, तुम्ही कुठं आला? जा, माझ्या शेतात सापडलास होय तू. हा.
ओ हो, हा तर म्हसोबा. मंडळी, तुम्हाला सांगितलं नव्हतं मी, आपल्या आरण गावात पटकीची साथ आली आहे.
हा हा,
त्याचं रक्षण करण्यासाठी स्वतः म्हसोबा प्रगटणार आहे.
हो
हे देवाने स्वप्नातून दर्शन दिले. हे सत्य निघालं की नाही पहा.
हो, अगदी बरोबर.
हा
स्वामी, तुमचं खरं आहे.
हा
अहो तुम्ही प्रत्यक्ष परमेश्वराचा अंशच आहात. हो, देव तुमच्याशी बोलतो. असं करा, या देवाला तुम्ही घेऊन जा आणि त्याचं मंदिर बांधा. या.
काय?
अहो अहो, काय बोलताय सावता बुवा तुम्ही? अहो, मंदिर देव ज्या ठिकाणी प्रकट झाला त्याच ठिकाणी बांधायला हवा ना.
मग आपण असं करूया का, या झाडाखाली त्याचं मंदिर बांधूया ना.
आधीच लोक पटकीने मरायला लागलेत, ते काही नाही, मंदिर इथेच बांधायचं.
अहो पण असं काय करताय, ह्यो माझा मळा आहे, तिथं मंदिर कसं बांधताय?
तसं नसतं, जिथं देव सापडला तिथंच मंदिर झालं पाहिजे.
बघा मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, जे काय करायचं असेल ना ते माझ्या मळ्याच्या बाहेर करा. हो, ह्यो पांडुरंगाचा मळा आहे आणि मी देवाचा माळी आहे. मी काय तसं होऊ द्यायचं नाही बघा. हा.
ए, होऊन देणार नाही म्हणजे गावकीपेक्षा मला महत्वाचा का तुझा?
अरे अरे, आता त्याचा आपण मळा उद्ध्वस्त करून टाकूया.
हा, चला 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 चला.
चला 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 चला, तुम्ही चला बघू.
आई ग,
या लोकांच्या 7 पिढ्या नरकात जातील बघा.
हा जना, अगं असं बोलू नये. अगं त्यांना तशी बुद्धी देणारा तो पांडुरंगच नाही का? आई ग, मला वेदना होत आहेत त्याचं दुःख नाही ग, पण त्यांनी आपला फुललेला मळा उद्ध्वस्त केला त्याचं दुःख होतंय ग. उद्या मी पांडुरंगाला काय उत्तर देणार? त्याचा मळा मी राखू शकलो नाही.
हवं, पण मळ्यापेक्षा जीव महत्वाचा नाही का? मळा काय परत फुलवता येईल, पण जीवावर आलं असतं तर?
अगं पांडुरंगाला माळी नकोय का? हा जना, अगं जो अवघ विश्व राखतो तो आपल्या पाठीशी असताना आपण कशाला चिंता करायची?
ते खरं आहे हो तुमचं. हवं पण मुलासारखी जोपासलेली रोपं पायदळी तुडवली त्यांनी, त्यांना कोण शिक्षा करणार?
जना, अगं शिक्षा चुकीला करतात, त्यांची काय चूक होती? <laughs> मीच त्यांना आपल्या शेतात मंदिर बांधू दिलं नाही. <laughs> जना, माणसाला राग आला ना की तो आधी विवेकाची हत्या करतो आणि मग तो अविवेकी होतो. अविवेकी असतो ना त्याला भान नसतं ग. आता भानावर नसलेल्यांना आपण काय शिक्षा करायची ग? त्याची काळजी तू कशाला करतेस ग? पांडुरंग आहे आपली काळजी करायला. अगं तो एका हाताने नेतो आणि सहस्त्र हाताने देतो ग. देवा पांडुरंगा, तेव्हा अरे तुझ्या मळ्याचं रक्षण करायला मी पुरा पडलो नाही र. मला माफ कर देवा पांडुरंगा, मला माफ कर देवा.